भुईकोट किल्ला परिसरातील सावरकर मैदानावर सुरू असलेली चौपाटी राजकीय कार्यकर्ते आणि खाद्यपदार्थ विक्रेते यांच्या वादामुळे 4 दिवसांपासून बंद आहे. महापालिकेने या जागेचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला आहे. पार्क स्टेडियम परिसरातील चौपाटी पार्किंगसह विविध वादांवरून बंद होण्याची शक्यता आहे. सावरकर मैदानावरील चौपाटी हटवावी या मागणीसाठी काही संस्थांचे कार्यकर्ते पालिकेत येत होते. या जागेवर बेकायदेशीरपणे खाद्यपदार्थांची चौपाटी सुरू आहे. यातून पार्किंगला अडथळा होतो. या गाड्यांमुळे अपघात होत आहेत, अशी कारणे दिली जात होती. खाद्यपदार्थ विक्रेते मात्र या सर्व गोष्टी आर्थिक व्यवहारातून सुरू असल्याचा आरोप करत होते. या वादात ही चौपाटी बंद झाली आहे. त्यामुळे खाद्यप्रेमींची गैरसोय झाली आहे. विक्रेते नव्या जागेच्या शोधात आहेत. त्यात पालिकेने मैदानावरील काही जागा पार्किंगसाठी तर काही जागा विक्रेत्यांसाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान पार्क स्टेडियममध्ये सामने सुरू असताना पार्किंगची अडचण निर्माण होते. त्यामुळे पार्क चौपाटीचीही काही जागा पार्किंगसाठी देण्याचा विचार सुरू आहे. विक्रेत्यांनी याला विरोध केला आहे.